नमस्कार मंडळी, आज आपण चिमणीविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. सगळ्यांचा समज गैरसमज असेल की चिमणी घरात आपल्या अंगणात आल्यानंतर किंवा घरात एखादं घरटं, घराच्या बाहेर गॅलरीमध्ये चिमणीने घरटं केलेलं असेल, त्यामुळे काही लोकांना असं वाटतं की चिमणी येणं हे शुभ किंवा अशुभ संकेत असतात. तर मी माझ्या घरामध्ये सध्या आता एका ठिकाणी देवघराच्या वरती चिमणीने घरटं केलेलं आहे. त्याला घरटं करून 1-1.5 वर्ष झालेलं आहे आणि त्यामध्ये 4 वेळा त्या चिमणीला पिल्लं पण झालेले आहेत. पण सकाळ सकाळ चिमणीचा चिवचिवाट घरामध्ये चांगल्या पॉझिटिव्ह वाईब देतं, बरं वाटतं सकाळ सकाळ चिमणीचा चिवचिव ऐकण्यासाठी. पिल्लं झाल्यानंतर चिमणीचे पिल्लंसुद्धा अंगणामध्ये खाली उतरतात, किचनमध्ये खाली उतरतात, पळतात इकडे तिकडे. छान आहे. आणि चिमणीचं खरंच चिमणी ही आता आपल्याला, माझ्या लहानपणी तर भरपूर मी चिमण्या आपल्या गावाकडे बघितलेल्या आहेत, पण आता सध्याला अशी कंडिशन आहे की चिमणी कधीतरी कुठेतरी आपल्याला बघायला भेटते. आणि आता सिटीमध्ये तर असं चालतं की चिमणीसाठी खास घरटं किंवा चिमणी येण्यासाठी पाणी, चारा, तांदूळ वगैरे काही आपल्या घरामध्ये किंवा अंगणात, गॅलरीमध्ये प्रत्येकजण असं ठेवण्याचा प्रयत्न करत असतो की चिमणी आपल्या दारात यावी, असं सगळ्यांना वाटत असतं. पण माझ्या घरामध्ये चिमणीने स्वतःहून येऊन घरटं तयार केलेलं आहे आणि मी त्यांच्यासाठी खिडकीमध्ये पाणी आणि खिडकीमध्येच तांदूळ वगैरे ठेवत असते. तर चिमणीचे बऱ्यापैकी आपल्याला, मला तर मी स्वतःचा अनुभव सांगते की चिमणी घरात येणं हे अशुभ संकेत नसून हे शुभ संकेत असतात. माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की योगायोग म्हणा किंवा काय म्हणा, पण चिमणी घरात आल्यानंतर बऱ्याच गोष्टी अशा चांगल्या आणि माझं स्वतःचं घर पण होईल काही दिवसानंतर. आणि इथं आल्यानंतर आम्ही भाड्याच्या घरात राहतो. सुरुवातीला इथे काही घरटं वगैरे काही नव्हतं. आम्ही इथं आल्यानंतर चिमणीने घरटं तयार केलेलं होतं.
पहिलं लहान असताना चिमण्या जिकडे तिकडे आपण बघतच होतो की चिमण्या असं कुठं पण आपल्याला दिसत होत्या, झाडावर, अंगणात, शेतात. पण आताच अशी कंडिशन आहे की चिमणी आपल्याला कुठंतरी एकदम दुर्मिळ पक्षी झाल्यासारखी झालेली आहे. कोणाकोणाला चिमणी आवडत असेल, कोणाला आवडत नसेल, पण मला तर चिमणी खूप आवडते. आणि मला तर असं वाटतं की सकाळी मी ज्यावेळेस उठते, कधी नाईट ड्युटी असते, कधी घरात असल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मला ऐकायला येतो तो चिमणीचा, माझ्या घरातल्या चिमणीचा आवाज. आणि ते मला असं वाटतं की तिनं मला एकदम असं जागं केल्यासारखं, की उठा आता सकाळ झालेली आहे, उठा आता सकाळ झालेली आहे, असं काहीतरी बोलताना. आणि एकदम किचनच्या वरी, देवघराच्या वरती ते घरटं आहे. आणि मी किचनमध्ये आंघोळ वगैरे करून गेले की पहिलं मी वरती बघून त्या दोन चिमण्या माझ्याकडं पण बघत असतात, काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात. पण साहजिकच आहे, ती भाषा आपल्याला काही कळणार नाही, पण त्यांच्या चिवचिवाट जो आहे तो पूर्ण घरामध्ये असा ऐकायला भेटतो आणि छान वाटतं. सकाळची सुरुवात अशी निवांत आणि रिलॅक्स ह्यानी होते आणि चांगल्या पद्धतीने होते माझी. आणि खरंच चिमणी ही सगळ्यांसाठी, मला तर वाटतं की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये चिमणीसाठी एक, आता सध्या चिमण्या फार कमी झालेल्या आहेत, त्यामुळं जेवढं जमेल तेवढं प्रत्येकाने आपल्या घरामध्ये, गॅलरीमध्ये किंवा कुठं झाड वगैरे असेल तर तिथं घरटं वगैरे करून त्यांना खायला पाणी, चारा ठेवायला पाहिजे. आणि चिमणीचं काय, फक्त तांदूळ आणि छोटे छोटे जे काय आपल्या हे असतात तेच खाते चिमणी. शक्यतो जास्त तांदूळच ठेवायचं, तांदूळ आणि चुरमुरे. चुरमुरे पण मस्त खातात चिमण्या. आणि चिमणी हे देवाचं संकेत म्हणा, जास्त आपल्या घरामध्ये चिमणी आत बाहेर करत असेल किंवा एकाच ठिकाणी थांबून ओरडत असेल तर त्या टाईमला आपल्या घरामध्ये काहीतरी चांगली गोष्ट घडणार आहे हे संकेत चिमणी आपल्याला देत असते. आणि असं झाल्यानंतर मी पण असं एवढं कधी लक्ष केलं नव्हतं या गोष्टीकडे, पण असं खरंच ह्या गोष्टी घडतात आणि हे माझ्या बाबतीत तरी झालेलं आहे. कधी मी जर एखाद्या वेळेस लाईव्हला आले ना, तर मी सकाळी किंवा संध्याकाळी नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. चिमण्या म्हणजे असं भिवून पळून न जाता तिथं चिवचिव चिवचिव करत बसतात आणि भारी वाटतं, छान वाटतं. कुठंतरी घरात आपल्या ताणतणावातून किंवा नोकरी असेल किंवा घर असेल किंवा घरातल्या लोकांपासून आपल्याला थोडंसं राग, चिडचिडपणा, ह्या चिमण्यांचा आवाज ऐकून सगळा थकवा म्हणा कामाचा कंटाळा आलेला किंवा घरातलं वातावरण एकदम छान होतं आहे. आणि हे गोष्ट मी तुम्हाला नक्कीच नक्कीच म्हणजे नक्कीच ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करेल की घरामध्ये आता सध्यासुद्धा 2 चिमण्या आहेत घरामध्ये. आता सध्या पिल्लं नाही आहेत, पिल्लं उडून गेलेले आहेत, पण चिमण्या आहेत 2 घरामध्ये. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा शक्य होईल लाईव्हला येणं, त्यावेळेस मी लाईव्हला येऊन मी ह्या गोष्टी दाखवते. आणि खरंच आपल्या घरात देवांचा वास आहे आणि देव आपल्या पाठीशी आहेत हे असं तर मला तरी असं वाटतं की हा चिमण्या देवच आपल्या पाठीशी आहेत असं आपल्याला दाखवत असतात. वारंवार जर चिमणी चिवचिव करत असेल किंवा आत बाहेर करत असेल किंवा घरातच चिवचिव करत असेल जास्त वेळ किंवा आपल्या गॅलरीमध्ये, पोर्चमध्ये किंवा झाडावरती. आता बरेच जण आता कोण सिटीमध्ये राहत असेल, कोण ग्रामीण भागात राहत असेल. सिटीमध्ये शक्यतो काही बऱ्याच गोष्टी आपल्याला भेटत नसतात. जसं गावाकडचं वातावरण असतं, झाडं झुडपं आपल्या दारात झाडं असतात भरपूर. तर सिटीमध्ये नसतं, कुठेतरी गॅलरीमध्ये आपण छोट्या छोट्या कुंड्या लावण्याचा प्रयत्न करतो. झाडं आपल्याला पाहिजे असं वाटत असल्यानंतर फुलांची झाडं किंवा अशा मग काय सिटीमध्ये राहून कुठं फ्लॅटमध्ये राहून बऱ्याच गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. तसं गावाकडं असं नसतं. गावाकडे छान म्हणजे सुरुवातच पक्ष्यांच्या आवाजावरून होत असते आपली गावाकडं. पण सिटीमध्ये तसं नाही आहे. सिटीमध्ये आपलंच रोजचं कुठंतरी अलाराम लावा, वाजवा आणि उठा, हे करा ते करा चालू होतं. पण ही गावाकडची वाईब्स घेण्यासाठी मला आता सध्या घेता येते. 1-1.5 वर्ष झाले असतील ह्या गोष्टीला, चिमण्या घरामध्ये आहेत. आणि इंटरनेटवरती, यूट्यूबवरती कुठं कुठं बऱ्याच गोष्टी नाही का चिमणीविषयी कोण निगेटिव्ह बोलत असतं, कोण पॉझिटिव्ह बोलत असतं. पण खरंच जेव्हापासून चिमणी घरात आहे आणि चिमणी घरटं केलेलं आहे तेव्हापासून माझ्या लाईफमध्ये बऱ्याच अशा काही एकदम चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्या वेळ आल्यानंतर वेळेनुसार मी तुमच्यासोबत खरंच शेअर करेल. पण चिमणी हे निगेटिव्ह काही गोष्टी घेऊन येत नाही, तर चिमणी पॉझिटिव्हच गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडत असतात आणि शुभ संकेत असतात. चिमणी घरात असणं म्हणजे खरंच शुभ संकेत असतो आपल्यासाठी. ते कुठून तरी पकडून आणून जबरदस्तीनं ठेवणं हे ते अशा काही गोष्टी काही करू नका की चिमणी शुभ संकेत देते म्हणून आणून कुठेतरी त्याला कोंडून ठेवणं किंवा हे करून ठेवणं, तसं नाही. तसं नाही, मी तरी केलेलं नाही. चिमण्या येतात जातात. खिडकी कंटिन्यू त्यांच्यासाठी माझी रिकामी असते.
जर मी साईडची खिडकी बंद केली, किचनची खिडकी, तर माझ्या हॉलच्या खिडकीतून खिडकी जर ह्या साईडची बंद असेल, चिमणी जी ज्या ठिकाणाहून येते तिकडची खिडकी बंद असली तर कुठलीही खिडकी उघडी असू द्या, त्या खिडकीतून एकदम घरातल्या एकदम छान नाही का आपल्या घरात आपलेच घरातले कोणीतरी एकदम आपल्यासोबत मिळून मिसळून राहणारं कोणीतरी असल्यासारखं ह्या चिमण्या माझ्या घरात राहतात. आणि माझ्यासाठी तर खूप छान संकेत चिमणीचे आहेत. आणि एकदम सुंदर, एकदम त्या चिमणीकडे असं बघत बसू वाटतं, बोलावंसं वाटतं. छान दिसते चिमणी आणि चांगला चिवचिव चिवचिव हा आवाज चांगला, कानामध्ये पण चांगला असा किरकिर वाटत नाही, काय नाही, शांत आणि चांगला आवाज असतो चिमणीचा. प्रत्येकाने चिमणीचा आवाज तर ऐकलाच असणार आहे. आणि त्यातून बऱ्याच गोष्टी आपल्याला नाही का चांगल्या छान वाटतं का मी ड्युटीवरून कधी थकून आलेले आहे, चिमणी चिवचिव करते.